नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. हे बघा, ही आता हिरवळ, ताजी आलेली हिरवळ मी तुम्हाला दाखवतोय. बघा, मस्त गवत, दुर्वा आणि हे अनेक प्रकारच्या या बिया. आणि बघा, हे सर्टिफाय ग्राउंड बघा मित्रांनो, मस्त आहे ना. हे बघा, तिकडे क्रिकेट चालू आहे, इकडे या पोरांचा काहीतरी विचार विनिमय चालू आहे, काय खेळायचं नाही खेळायचं. तिकडे बघा तो प्राणायाम. अशा प्रकारे इथं या मैदानामध्ये मस्त चालतं. आणि हे सर बघा काहीतरी ट्रेनिंग देत आहेत त्यांना. लहान मुलं प्राणायाम करतायत. खूप सुंदरसं वातावरण असतं इथं, संध्याकाळी असो या सकाळी असो, आणि मनाला बरं वाटतं हो. हे बघा ना, किती हिरवळ आहे इथं. आम्ही झाडे पण लावलेली आहेत. हे बघा, हे आंब्याचं झाड दिसतंय का? हे बघा कसं मस्त त्याने ग्रोथ पकडलाय. हा, हे बघा, हे आंब्याचं झाड मस्त वाढलंय ना. बघा त्याचा बुंदा बघा, खूप सुंदर आहे. अशा प्रकारे हे चालू असतं. आणि हे मैदानामध्ये खूप हर्ष उल्हास असतो. अरे दहीहंडीचे हे करतायत, मी तेच म्हटलं हे विचार काय करतायत हे पोरं. बघा त्यांचं आता ट्रेनिंग चालू आहे आणि खूप सुंदररित्या ते ट्रेनिंग घेत आहेत. बघा खूप सुंदर, वा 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 वा, छान, क्या बात आहे. एक हे बघा, त्यांना वाढवतो मी. वा, क्या बात आहे. अरे वा वा, एक दोन तीन आणि चार. बाबा इलेक्ट्रिकच्या तारेपाशी नको जाऊ. हा सुंदर, क्या बात आहे. वा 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 वा, सुंदर. अशा प्रकारे इथं अनेक प्रकारचे खेळ हे खेळले जातात. आणि हे मैदान मी खूप एक शुभ समजतो की असे मोठं मैदान आहे हे. आणि बघा तिकडे क्रिकेट, इकडे दहीहंडी, आणि इकडे बघा हे प्राणायाम चालवत आहे पोरांचा. आता झालं त्यांचं. तर अशा प्रकारे हे वातावरण दाखवून मला खूप आनंद वाटतो. ओके, चला ठीक आहे. तर एवढा असा व्हिडिओ आणि खूप सुंदररित्या याचा सर्व आलं आणि मला खूप आनंद होत आहे. का तर अशी ही पोरं आहेत, यांना खेळण्यामध्ये मग्न ठेवलं ना तर खरंच आपला भारत देश सक्षम होईल आणि त्यांचं जे शरीर असतं ते पक्कं होतं खेळल्यामुळे.
तर आज एवढंच, बाकी बघू नंतर. भेटूया दुसऱ्या व्हिडिओला. Anmol jivan B R Patil या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहणार का? का करणार? हा, असं म्हणा की Anmol jivan B R Patil या चॅनलला मी सबस्क्राईब करणार आहे बघितल्यावर, हे आश्वासन द्या. आणि चला तर या सर्टिफाय ग्राउंडला धन्यवाद करूया की खरंच ही माती खूप सुंदर आहे आणि या मातीत एवढे खेळ खेळले जातात.